हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि जसं की तुम्ही पाहिलं लास्ट व्लॉगमध्ये की मी एका स्पेशल व्यक्तीला भेटायला निघाले होते. तर ती स्पेशल व्यक्ती माझ्यासाठी कोण आहे तुम्हाला या व्लॉगमध्ये नक्की कळेलच. तर हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू नक्की बघा विदाऊट स्किप करता. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल मी कुठे आली आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते. तर मी आली आहे माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी आणि जस्ट मी आता पोचली आणि आता मस्तपैकी फ्रेश वगैरे झाली आहे. आणि ती स्पेशल व्यक्ती कोण आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. तो आहे आमच्या सर्वांचा लाडोबा, म्हणजेच माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा. मी गेल्यानंतर तो झोपला होता आणि जस्ट आता झोपून उठलाय आणि बघा आता जेवण करतोय. आणि गेल्या गेल्या तो काही आमच्याकडे येत नाही, तो आजीच्याच मांडीवरती जाऊन बसत होता आणि माझ्या तोंडाकडे बघत होता. म्हणजे असं सगळ्यांच्याच बघतो बरं का, कोण नवीन आलं ना की खूप दिवसातून वगैरे की असं तोंडाकडे बघत बसतो ना, आणि त्याला म्हणजे जायचं पण नसतं त्या व्यक्तीकडे, फक्त तोंडाकडे बघायचं असतं. आणि जरी आपण थोडं लांब जरी गेलो ना तर असं वाकून वाकून बघणार. कळतंय कळतंय तुला?
गीता मावशी कुठे रे?
कळतंय पिल्लूला. मम्मी कुठे आहे? मम्मी, आजी, आजी कुठे आहे? आजी, मम्मी कुठे आहे? मम्मी. थोडा वेळ सेट झाल्यानंतर बघा आता मला ओळखायला लागलाय. आणि इथे बघा आता त्याला आहे ना मम्मीच्या मागं सारखं जायचं असतं. तर आता बघा तिकडे चाललाय आणि आजीने मग त्याला थांबवलंय बघा कसं. दीदीला मी डायरेक्ट जाऊन सरप्राईजच दिलं होतं, कारण तिला वाटलं होतं की मी आज नाही तर उद्या येणार आहे. तर तिने काही स्वयंपाक वगैरे बनवला नव्हता, मग तिने अशी छानपैकी मॅगी बनवली होती आणि वरून चीज वगैरे टाकून दिलं होतं. एवढी मस्त झाली ना ती. आत्ता बघा दुपारचे 4 वाजलेत आणि हा वॉकरमध्ये बसलाय आणि इकडून तिकडं तिकडून इकडे त्याचं चालूच आहे. कुठे फ्रीज उघड, कुठे कपाट उघड, हेच ना त्याचं चालूच असतं सारखं. त्यामुळे सारखं 24 तास लक्ष द्यावं लागतं.
ये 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 ये
वायू इकडे या. जय बाप्पा करा, जय बाप्पा.
वायू ताई कसं वाजवतो रे तू? वायू
ए मावशी लागते का टाळ्या वाजवून लय हा करायचं कर म्हणजे करत नाही.
काय पाहिजे तुला? <laughs> काय पाहिजे? <laughs> जसं की तुम्हाला माहीत आहे की लास्ट व्हिडिओमध्ये बघा माझी बहीण ड्रॉइंग्स काढत होती, तर मी ते इथं ना कटआउट्स करत होते बघा, आणि त्याला ना ते बरोबर पाहिजे होतं, तर बघा किती चिडतोय तो, ते भेटत नाहीये म्हणून. धर.
काळ्या नीरा काळ्या नेल्या काळ्या काळ्या आला.
डीमार्टच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की या दोन वस्तू घेतले, तर या दोन वस्तू मी दीदीच्यात आणायच्या होत्या म्हणून घेतल्या होत्या. आणि त्यांच्या एरियामध्ये ना असं जवळ कुठं डीमार्ट नाही आहे, तर मी तिला म्हटलं होतं की मी येताना आणीन म्हणून. तर आत्ता वाजलेलं आहे संध्याकाळच्या 6 आणि आम्ही तिघं चाललोय, वायू, मी आणि माझी बहीण, आम्ही तिघं चाललोय आता भाजी आणायला. तर दीदीला काय थोडी भाजी घ्यायची होती, मग ती बोलली चल जाऊया. आणि म्हटलं वायूचं पण असं फिरणं होईल, कारण ना त्याला अशी फिरून घ्यायची जरा सवय आहे. तर त्याचे बाबा गेले होते गावाला, मग म्हटलं आता कोण फिरवणार, म्हणून म्हटलं चला आता आपण घेऊन जाऊया.
वायू
कुठे चाललंय फिरायला आपण, कुठे चाललंय? आम्ही बघा इथे भाजीच्या स्टॉलवरती आलोय आणि एवढ्या महाग होत्या ना भाज्या इथे, बापरे, 30 आणि 40 रुपये पावशेरशिवाय इथं काहीच नव्हतं. भाजी घेऊन आम्ही आता रिटर्न निघालोय. बघा किती शांत बसलाय, याला फिरायला नाही एवढं आवडतं. तिकडे नाही, तिकडे नाही, नो, नाही जायचं तिकडं.
इकडे इकडे बघ.
हाय फायदे. तर आज आहे 26 एप्रिल आणि आज वायूला ना 10 मंथ कंप्लीट झालेत. तर त्याचा प्रत्येक महिन्याचा बड्डे आम्ही साजरा केला आहे. आणि या मंथला पण म्हटलं आता तरी पण तो जरा जास्त हालचाल करायला लागला आहे, त्यामुळं जास्त काही करत नाही, कारण तो काही करूनच देत नाही. मग आता असं सिम्पल आम्ही असं थोडेसे कटआउट्स वगैरे बनवले होते, तुम्ही जसं की बघितलं. तर आता बघा, हे बघा, आता काय उपयोगच नाही बनवण्याचा, कारण हे बघा असं ठेवलं ना की सगळं उचलून घेतो पटकन.
आता बघा कसं थोडा वेळ शांत झोपलाय.
बघा सगळं उद्ध्वस्त. हा हा असंच पाहिजे, असंच असंच. दर काय घेऊन काय नको, तुझंच आहे सगळं, घे.
आता संध्याकाळच्या 7 वाजल्या होत्या.
जय बाप्पा.
आज आहे शनिवारी आणि आज त्याची आजी पण गावी गेली होती. तर हे बघा सकाळी सकाळी त्याचं कसं फिरणं चालू आहे. आता बघा सकाळच्या 11 वाजले होते आणि सकाळी तो लवकर उठतो ना, त्यामुळे त्याला 11 वाजता वगैरे झोपवतो. तर बघा आता तिथं झोपतोय तो आणि त्याला आहे ना अच्युतम केशवम ऐकल्याशिवाय झोपच येत नाही. ते एवढं फेवरेट आहे ना त्याचं, म्हणजे जेव्हा तो लहान होता, म्हणजे जन्मला होता आणि पोटात होता तेव्हा हे त्याला एवढं ऐकवलं आहे ना की ते बरोबर त्याच्या डोक्यात बसलं आहे मेमरीमध्ये आणि ते ते ऐकल्याशिवाय ना त्याला झोपच येत नाही आता. हे बघा आता थोडं थोडं असं चालायला लागलं बिना धरता. तर हा व्लॉग मी दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करते. तर आज आहे संडे आणि आत्ता वाजलेले आहेत दुपारच्या 1.
हलवू नको.
आणि इथे बघा दीदी आहे ना आता पिल्याचा खाऊ संपला होता तर ती तयार करते. तर इथे तिने वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी घेतल्या होत्या बघा, मसूरची डाळ, मुगाची डाळ, नंतर तुरीची डाळ, अशा भरपूर साऱ्या डाळी घेतल्या होत्या. आणि ती आता त्याला स्वच्छ धुतीये. आणि त्याच्यानंतर इथे तिने तांदूळ पण घेतले होते थोडेसे, तर ती पण आता तिला स्वच्छ धुवून घेणार. आणि याची बघा कशी लुडबुड चालू आहे. कोणाचं लक्ष नसेल ना तर हे काय करतो बघा, असं ड्रॉवर उघडतो, त्यातलं सगळं सामान काढतो, नंतर कपाट उघडून त्यातले कपडे वगैरे सगळं काढून रिकामा होतो. कंटिन्यू असं ह्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, नाहीतर अशी नजर चुकली ना की मग काय खरं नाही. अशी नजर हटी दुर्घटना घटी अशी गोष्ट आहे बघा.
ए आ नको नको नको, लागल पिलू, सोड. हे बघा करामती पोरग. आणि इथं बघा.
इथे बघा तिने जी डाळ आणि तांदूळ धुतले होते ना ती इथे सुकत टाकते एका कपड्यावरती. आणि हे सुकले ना की मग ते काय करणार, ह्याला थोडेसे असे भाजणार कढईमध्ये आणि भाजल्यानंतर चांगल्या मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेणार. आणि बारीक केल्यानंतर एकदम साठवून ठेवणार ते एका भरणीमध्ये आणि रोज थोडं थोडं असं त्याला खायला बनवणार, त्याच्यात थोडासा गूळ टाकून वगैरे असं खिरीसारखं बनवणार.
तिला ना काहीतरी गोड खाऊ वाटत होतं, तर ती म्हटली मला केक बनवतेस का, मग मी केक बनवला तिच्यासाठी. तर हे बघा केक झालेला आहे. आणि मी काय केलं होतं त्याच्यामध्ये थोडेसे डेअरी मिल्कचे तुकडे टाकले होते, त्यामुळे थोडासा इथे बघा साईडला तुटला होता केक, पण टेस्टला एवढं भारी झालं होतं ना, तिला खूपच आवडला. ती म्हणली बाहेरच्यापेक्षा हा खूप छान लागतोय. याला ना काय काय ॲडव्हर्टाईज पण बघायला एवढे आवडतात, हे बघा किती मन लावून बघतोय. मी मध्ये एक दिवस व्लॉग शूट केला नाही, डायरेक्ट आता मंगळवारी शूट करते. आणि आता आम्ही तिघं चाललोय मार्केटमध्ये, कारण दीदीला काही सामान पण घ्यायचं होतं आणि थोडंसं भाजीपाला घ्यायचं होता म्हणून. बघा पहिले काही दिवस ती व्लॉगमध्ये आले नाही, पण मी फायनली तिला तयार केलं व्लॉगमध्ये यायला. इथे काय थोडीफार भाजी घ्यायची होती ती घेतली आम्ही बघा. आणि आता त्याला ना मोसंबी घ्यायची होती, कारण त्याला आवडते मोसंबी खायला. मग आम्ही चाललोय आता मोसंबी घ्यायला.
मोसंबी.
इथल्या बाबांनी ना त्याला बघा 2-3 द्राक्षे खायला दिले होते, तर बघा हा कसा खातोय. तिला मी म्हणत होते न धुता चारू नको, तर तिने काय केलं वरचं टलपर सोलून आतला फक्त गाभा चारला. भाजी ते घेऊन झाल्यानंतर आता आम्ही रिटर्न निघालोय आणि इथे गणेश भेळ म्हणून आहे, तर इथली भेळ खूप प्रसिद्ध आहे आणि खूप छान मिळते अशी दीदी बोलली. तर इथून आम्ही भेळ पार्सल घेतली. त्याच्यानंतर आम्ही आता इथं एका दुकानामध्ये चाललोय, कारण तिला काही सामान घ्यायचं होतं, जसं की बांगड्या आणि अजून काहीतरी घ्यायचं होतं. आम्ही दोघे बसलो होतो एका साईडला आणि तिला काय हवंय ते ती बघतीये. सामान घेतल्यानंतर आता आम्ही बाहेर आलोय आणि बघा इथे मांजर दिसला आम्हाला, तर आम्ही त्याला मांजर दाखवतोय. नंतर आम्ही डायरेक्ट घरी आलो. आज आहे 1 मे म्हणजेच कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन. तर तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा व्लॉग आलेला असेल तेव्हा लेट झाला असेल तरी पण मी देते. सकाळच्या वाजल्या आहेत 8 आणि आता मी निघाली आहे घरी, कारण दीदी ते सगळे गावी जाण्यासाठी निघाले आज आणि मी चालली आता माझ्या घरी. सकाळी सकाळी बघा किती मस्त व्ह्यू वाटतोय. आता मी उतरते बघा आणि म्हटलं तर जाता जाता काहीतरी नाश्ता घेऊन जावं, कारण सकाळी सकाळी पोचले होते मी. तर आता मी चालली आहे. इथून मी इडली ते पार्सल घेतलं.
सकाळच्या 9 वाजले होते आणि अजून बहीण ते झोपले होते. तर मी गेल्यानंतर ते दोघं उठले आणि त्यांना म्हटलं पटकन फ्रेश व्हा, आपण नाश्ता करूया.
जस्ट मी आत्ताच घरी पोचले आणि आत्ता वाजलेले आहेत 9 सकाळच्या. तर मी हा व्लॉग इथेच एंड करते. जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.